नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, आता सध्या आम्ही आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये नांदुरा या ठिकाणी आणि आता आम्ही चाललोय मलकापूरला. तर विषय तर तुम्हाला सगळ्या गोष्टीचा तर माहिती की कशासाठी आम्ही इकडे आलोय, काय नाही. तर आता सध्या इथं एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे, तरी पण आम्ही इथं जेवण्यासाठी थांबलो, कारण जेवण ही आपल्या पोटाची गरज आहे. आणि आज सगळ्यात विशेष म्हणजे ओमाचा वाढदिवस आहे, पण आम्ही सगळेजण अनफॉर्च्युनेटली या ठिकाणी आलो इकडं. त्याच्यामुळे त्याला काय तिथं जाऊन बर्थडे सेलिब्रेट करू शकत नाही किंवा विश करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही इथूनच ओमाचा बर्थडे विश करणार आहे, कारण इथं हॉटेलमध्ये आम्ही जेवायला थांबलेलो असताना इथं पाठीमागं बर्थडेचंच एक डेकोरेशन आहे फुग्यांचं. तर त्याच्यावरून मला आठवण झाली आणि तिला घे, नाहीतर ती आपल्याला चांगली आठवण करून देईल. हां, मला असं वाटलं की मला आपण व्हिडिओच्या माध्यमातून विश द्यावं आणि घरी गेल्याच्या नंतर भला मोठा असा आपण वाढदिवस सेलिब्रेट करावा ओमाचा. तर इथून आम्ही सर्व फॅमिली माझ्याबरोबर बघा, जे स्वीटी, दाजी, शंभू आहे, सासूबाई आहे, शंभू आता शूटिंग करतोय. सगळेजण ओमाला इकडूनच हॅपी बर्थडे म्हणणार आहे या. तर चला आपण काय करू, हॅपी बर्थडे. हा, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Oma, happy birthday. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता घरी आल्यावरती तुझा वाढदिवस आम्ही मोठा साजरे करू कृष्णा बरोबर. कृष्णा, काय करायचं?
Happy birthday.
Happy birthday. तर कृष्णा सकाळपासून म्हणतोय हॅपी बर्थडे टू you आहे ओमाचा, आपण जाऊ. तर आम्ही इकडून निघणार आहे उद्या वगैरे. आता आम्ही चाललोय मलकापूरला, त्याच्यानंतर शेगावला जायचंय आणि उद्या जायचं आहे जिंतीला, बारामतीला. तर चला, आता जेवण केले, आता आम्ही जातो मलकापूरला. इकडलं वातावरण खूप डेंजर कडक आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. तर चला, सगळ्यांनी विश करा मला आणि लव you Oma. लवकरच येऊ आम्ही. ओके ओके, पिऊ आणि कृष्णाला ताप देतात.
तर सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा एकदा मोठ्याने.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday. Happy birthday.
Happy birthday Oma.